दंडवत प्रणाम. आज आपण ऐकूया एका स्थानाबद्दल माहिती. महानुभाव पंथ संस्थापक परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करीत असता शके एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये वैशाख महिन्यात सिन्नरहून नाशिक येथे आले. पंचवटीत व नाशिक परिसरात त्यांचा दहा दिवस मुक्काम होता. नाशिक panchavati परिसरात स्वामींची चरणांकित तीस स्थाने होती, त्यापैकी हे एक स्थान होय. चला तर मग आपण ऐकूया तिथली लीळा. सुंदर नारायण मंदिराकडून पंचवटीकडे येण्यासाठी भक्तासमवेत स्वामी निघाले असता गोदावरीच्या खोल पाण्यात भक्तजन बुडू लागले. आधारासाठी स्वामींनी उपरणे पुढे केले. उपरण्याचे टोक पडताच सर्वजण पलीकडच्या काठावर आले. माझ्या आधारे हा भवसागर सुद्धा तुम्ही असाच तराल, असेच स्वामींनी सूचित केले. धारेच्या बाहेर आल्यावर सर्वजण येथे उंच खडकावर बसले. स्वामींचे येथे आसन झाले. येथून सर्वजण कपालेश्वर मंदिराकडे गेले. ही आहे या स्थानाबद्दलची माहिती. दंडवत प्रणाम.